नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. तेरा फेब्रुवारी आहे, संध्याकाळचे सहा वाजून गेलेले आहेत. मी वसई विरार शहर महानगरपालिकेचं जे मुख्य कार्यालय आहे त्याच्याबरोबर समोर उभा आहे आणि बरेच लोक माझ्याकडे तक्रारी करतात, किंवा माझ्याकडे तक्रारी करण्यापेक्षा शेकडो तक्रारी महानगरपालिकेत येतात. या तक्रारी अशा आहेत की विरार स्टेशनच्या बाहेर, नालासोपारा स्टेशनच्या बाहेर सगळे परिसर, वसईच्या बाहेर सगळे परिसर, महत्त्वाचे रस्ते हे फेरीवाल्यांनी व्यापलेले आहेत. अनेक ठिकाणी अनधिकृत बाजार भरतात, फूड स्टॉल म्हणजे ठेले लागलेले आहेत. काही ठिकाणी खाजगी लोक ठेले लावून त्याची हप्ता वसुली करतायत आणि त्याचा त्या त्या एरियामध्ये प्रचंड त्रास होतो आहे. फेरीवाले जे आहेत ते कचरा करतात, गटारामध्ये कचरा टाकतात, परिसर अस्वच्छ होतो. त्या परिसरातल्या इमारतीतल्या लोकांना त्यांच्या इमारतीमध्ये शिरता येत नाही, स्टेशन परिसरामधून बाहेर निघता येत नाहीत. याच्याबद्दल कोर्टाचे ऑर्डर आहेत की दोनशे प मीटरपर्यंतचा परिसर हा मोकळा राहिला पाहिजे. एखादी इमर्जन्सी आली तर फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स किंवा कुठलाही अत्यावश्यक वाहन जाऊ शकेल, यासाठी स्टेशन परिसर मोकळा असला पाहिजे. आपल्या महानगरपालिकेला स्थापन होऊन पंधरा वर्ष झाले, पण पंधरा वर्ष होऊन सुद्धा महानगरपालिकेत बदल काय झाला तर अडीचशे करोडची बिल्डिंग झाली. शहरात काय बदल झाला? आपण पाण्याचं आंदोलन केलं म्हणून आज लोकांना दररोज पाणी येत आहे. आपण आपल्या परीने लढा दिला, आंदोलनं केली, पाणी आणलं, आज दररोज लोकांना पाणी येत आहे. आता महानगरपालिकेने परवा एक लेखी आदेश सर्व प्रभाग समित्यांना दिला आहे. तो आदेश काय आहे? तो आदेश हा आहे की सर्व फेरीवाल्यांवर नियमित स्वरूपात वेळोवेळी दोन शिफ्टमध्ये फेरीवाल्यांवर प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांनी कारवाई करावी. स्टेशन परिसरातले असतील किंवा जिकडे नागरिकांच्या तक्रारी आहेत, फुटपाथ मोकळे करावेत, फुटपाथ मोकळे करावेत, फेरीवाल्यांवर स्टेशन परिसरातल्या कारवाई करावी. जिथे लोकांच्या म्हणजे संध्याकाळी सहा नंतर महानगरपालिकेचे लोक गेल्यानंतर परत फेरीवाले बसतात. खास करून मी स्टेशन परिसराबद्दल बोलतोय. फूड स्टॉल म्हणजे वडापावची गाडी, मोमोजची गाडी, वेगवेगळ्या सरबताची गाडी, अशा सगळ्या गाड्या आणि शहराचं जे सौंदर्यीकरण आहे बकालीकरणाकडे शहर वाटचाल करते करते आणि महानगरपालिका चा अतिक्रमण विभाग ढिम्म आहे. आयुक्तांनी म्हणजे अतिरिक्त आयुक्तांशी बोलताना त्यांनी हेही सांगितलं की काही कर्मचारी हे कारवाई होण्यापूर्वी फेरीवाल्यांना निरोप देतात, अशा कर्मचाऱ्यांची बदली करावी किंवा त्यांना काढून टाकावं.
लेखी आदेश असे दिले आहेत महानगरपालिकेने सर्व प्रभाग समित्यांना की ज्या ठिकाणी लोकांच्या तक्रारी आहेत फेरीवाल्यांबद्दल नियमित स्वरूपात त्यांच्यावर कारवाई करावी, दोन शिफ्टमध्ये कारवाई करावी, रस्ते मोकळे ठेवावेत, पदपथ फुटपाथ ज्याला आपण म्हणतो लोकांना चालण्यासाठी ते मोकळे ठेवावेत असे आदेश दिलेले आहेत. आता आदेश तर लेखी दिलेले आहेत, नऊ प्रभाग समित्या त्यांना दिलेले आहेत. आता या आदेशाची अंमलबजावणी होते का, प्रत्यक्षात कारवाई होते का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत हे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर असे आदेश दिलेले आहेत की पदपथ मोकळे राहिले पाहिजेत. धीरज सिंग यांनी जय श्रीराम म्हटलंय की ग्लोबल सिटीमध्ये फेरीवाल्यांचा खूप त्रास आहे. ट्रेकिंग टेक मराठी यांनी म्हटलं विरार नालासोपारा लिंक रोड आता खाऊगल्ली होत चालली आहे. तर विरार नालासोपारा लिंक रोड जो मी आणि राजेंद्र गावित खासदार साहेब त्यांच्या प्रयत्नाने झाला, तर जकात नाक्यापासून आता इथे म्हाडापर्यंत गाड्या लागत आहेत. कालच त्याच्याबद्दल इन्स्पेक्टर साहेबांनी आदेश दिले की या ठिकाणी अशा पद्धतीच्या कुठल्याही गाड्या, केतन कदम तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, स्पीड ब्रेकर आपण ग्लोबल सिटी चार टाकले आणि त्याच्यावर थर्माप्लास्ट म्हणजे सफेद पट्टे मारण्यासाठी सांगितलंय. स्पीड ब्रेकर टाकणारा कॉन्ट्रॅक्टर वेगळा, सफेद पट्टे मारणारा कॉन्ट्रॅक्टर वेगळा, त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन ठेवायला मी सांगितलेलं. कालच मी इंजिनियरला सांगितलंय की त्याच्यावर सफेद पट्टे मारून घ्या, कारण काल मला ग्लोबल सिटीत कळलं की त्या स्पीड ब्रेकरवरनं गाडी रिक्षा एक जम्प झाली. त्यामुळे कालच मी बोललेलो आहे, तुमची सूचना योग्य आहे, त्याच्यावर जरूर कार्यवाही होईल आणि माझं स्वतः स्वतःचा त्याच्या त्याच्याकडे लक्ष आहे. त्याशिवाय इतरही भागात स्पीड ब्रेकर जे करायचे आहेत जिथे योग्य आहेत तिकडे होतील. धीरज सिंगने सांगितलं की ग्लोबल सिटीमध्ये किंवा म्हाडात आता गाड्या सगळ्या सुरू झालेल्या आहेत. आपण गोकुळ टाउनशिपच्या नाकार बघितलं तिकडे गाड्या सुरू झालेल्या आहेत. तर परवा महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी लेखी आदेश जारी केलेला आहे की सर्व फेरीवाल्यांवर दोन शिफ्टमध्ये नियमित कारवाई करावी, लोकांच्या तक्रारींची दखल घ्यावी आणि यांना दंड करावा, फेरीवाल्यांना दंड करावा असं सांगितलेलं आहे. आता कारवाई होते की नाही, मानवतेच्या दृष्टिकोनातून बघितलं तर त्यां त्यांचा रोजगार आहे, पण रोजगार जरी असला तरी शेवटी शहराचं एक शिस्त लागली पाहिजे. फुटपाथ अडवणं, रस्ते अर्धे रस्ते अडवणं आणि या सगळ्या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. त्यांना ऑफिशियल झोन करून दिला पाहिजे. Official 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 zone.
श्रेयस प्रभू यांनी म्हटलं विठ्ठल मंदिर ते विरार स्टेशन हा फक्त रिक्षावाल्यांनी व्यापलेला असतो, बरोबर आहे. या सगळ्या गोष्टींच्या एवढा वर्षाचा बॅकलॉग आहे, या लगेच गोष्टी बदलणार नाहीत. हळूहळू करून आपण मागे लागलो, आपण वन वे केला, पण लोक रिक्षावाले किंवा बा बाकीचे लोक वन वेचं पालन करत नाहीत. आपण या सगळ्या गोष्टी करू, पण सध्या हा सध्या आदेश दिला आहे. आपल्याला जर याच्यामध्ये काय असेल तर थेट तुम्ही वसई विरार महानगरपालिकेच्या आयुक्तांना फोन करू शकता, एस एम एस करू शकता, त्यांना सांगा. आणि जिकडे जास्त त्रास आहे तिकडे तुम्ही सांगा. हे लेखी आदेशची मी बघितले, मा त्याची प्रत मी बघितली की सर्व प्रभाग समित्यांना आदेश दिलेले आहेत की फेरीवाल्यांवर, अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करावी. जे फेरीवाले पदोपद अडवून बसलेले आहेत विरार वेस्टला आणि ईस्टला तर चालायला जागा नसते, यांच्यावरती कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश प्रभाग समिती अ ला, विरार वेस्ट आणि ईस्टला तर आदेश क्लिअर दिलेले आहेत, माझ्यासमोर दिलेले आहेत की स्टेशन परिसर मोकळा राहायला पाहिजे. कारण आधीच रस्ता अरुंद, त्याच्यात इलिगल पार्किंग, दुकानदारांकडे येणाऱ्या लोकांचं पार्किंग, बाकीचं इलिगल पार्किंग, त्याच्यात फेरीवाले, त्याच्यात स्कायवॉक, त्यात लोकांना चालता येत नाही. तर याच्यामध्ये महानगर मी बोलल्यानंतर महानगरपालिकेने स्टेशन परिसर मोकळा करण्याचे आदेश सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत, पण त्याच्यावर किती कार्यवाही होते हे आता पुढच्या काही दिवसात बघावं लागेल. जिनेश मोदी यांनी म्हटलेलं आहे की मीटर रिक्षा वीर प्रज्वल यांनी प्रश्न विचारला आहे, Virar railway station elevated corridor कसा असेल, त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तर तेव्हा मी सांगेल. सगळ्या लोकांच्या कमेंट त्याच येतात की स्टेशन परिसरात फेरीवाले आहेत. तर हा व्हिडिओ बघा, कमेंट करा, आपापल्या परिसरातली काय परिस्थिती सांगा. जेवढे प्रयत्न करता येतील, सुधारणा करता येतील, प्रशासनाशी समन्वय साधून, संवाद साधून ते आपण करू. कुठल्याही फेरीवाला किंवा कुठलाही फूड स्टॉलवाला यांच्या पोटावर पाय आणण्याचा, त्यांचा रोजगार बुडवण्याचा आमचा हेतू नाही आहे, कारण आम्ही लोकांच्या चुली पेटवणार आहोत, लोकांचं भलं कल करणारे आहोत, कल्याण करणारे आहोत. पण शेवटी शहराचं पण एक सौंदर्य राहिलं पाहिजे, एक डिसिप्लिन असली पाहिजे, एक शिस्त असलं पाहिजे. लोकांच्या पण तक्रारी असतात, फुटपाथ असले पाहिजेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत. आणि विशू फिटनेस यांनी म्हटलं आहे मयुरेशजी फेरीवाल्यांना हटवा. तर महानगरपालिकेनेच आदेश दिलेले आहेत अनधिकृत फेरीवाल्यांना हटवण्याचे. त्या तर आपल्याला याबद्दल काय वाटतं, आपल्या एरियात काय परिस्थिती आहे, आपण कमेंट करून सांगा. पुन्हा यावर मी live येईल. धन्यवाद. मयुरेश वाघ तुमच्या सेवेमध्ये तत्पर आहे, सज्ज आहे. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.